नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण चंद्रपूर डीसीसी बँक भरती 2024 चा लिपिक या पदाचा आज 1-2 शिफ्टमध्ये पेपर झालेला आहे. तर त्या पेपरमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते ते प्रश्न उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. बहुतेक प्रश्न विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपवरती पाठवलेले आहेत, ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत, जेणेकरून जर तुमचा उद्याला पेपर असेल तर तुम्हाला थोडीफार इथं मदत होणार आहे. कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कोणकोणत्या टॉपिकचा समावेश होता, हे सर्व तुम्हाला इथं समजून येणार आहे. तर त्या हेतूने आपण हा व्हिडिओ बनवत आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर हा व्हिडिओ आज बनवायचा देखील नव्हता, कारण यामागचं जर म्हटलं तर आपण बघत आहात भरपूर ठिकाणी जर म्हटलं तर एक्झाम जी घेतली जाते अतिशय लापरवाहीने घेतली जाते मित्रांनो. कोणत्या प्रकारची व्यवस्थित तिथं सुविधा उपलब्ध नाहीये, चेकिंग व्यवस्थित घेतली जात नाहीये. विद्यार्थी मोबाईल हेडफोन घेऊन आत जात आहे, त्यासोबत कॉपी करून काही विद्यार्थी पेपर लिहित आहे. तर आजचे जे पेपर झालेले आहेत या टॉपिकवरती व्हिडिओ देखील बनवायचा नव्हता. या मागचं कारण सर्वांनाच माहिती आहे, 2-3 ठिकाणावरती कॉपी करताना विद्यार्थ्यांना पकडण्यात आलेले मित्रांनो. अक्षरशः जर विचार केला तर विद्यार्थी मोबाईल घेऊन बसला होता पेपरला, सोबत जर म्हटलं तर कानामध्ये मायक्रोफोन घातले होते, त्यांनी तो उत्तर ऐकत होता आणि मोबाईलवरतून जो पण उत्तर आहे ते सांगत होता. हे देखील अशा प्रकारचं प्रकरण घडलेलं आहे, त्यावरती देखील आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर ही जी घटना घडली आहे मित्रांनो, आज ही छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे कॉलेज आहे, एक्झाम सेंटर आहे तेथील आहे. त्यासोबत अमरावती या ठिकाणी देखील म्हटलं तर विद्यार्थ्यांची व्यवस्थित चेकिंग न घेतल्याने काही विद्यार्थी कॉपी करताना आढळून आलेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारच्या भरपूर 2-3 जिल्ह्यामध्ये आज देखील या घटना घडलेल्या आहेत. काल शिपाई या पदाचा पेपर होता तेव्हा देखील असंच घडलं. आपल्याला जर विचार केला तर सर्व डाऊन झालं ऑटोमॅटिकली. सर्व विद्यार्थी एवढ्या लांबून पेपरला येऊन त्यांचं संपूर्ण जर म्हटलं तर 1-2 दिवसाचं नुकसान झालं, पैशाचं नुकसान झालं, राहायचं खायचं हे सर्व त्यांचे जे पैसे आहेत ते फुकट गेलेले आहेत. आणि यावरती जर म्हटलं तर बँकेला आपण कॉल केला होता, ते बोलले यावरती काही ना काही नियोजन करू. तर यावरती आज आपलं बोलणं झालेलं आहे, परंतु काय नियोजन करत आहे हे अजून समजलेलं नाहीये. जे पण अपडेट येईल ते सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती मी देण्याचा प्रयत्न करणारच आहे. ठीक आहे, तर चला आता थोडक्यात फक्त माहिती जाणून घेऊया आजचा पेपर कसा होता, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. जे पण विद्यार्थ्यांनी मला पाठवलेले आहेत ॲज it is me forward करून घेतलेले आहेत एका चॅटिंगवरती आणि तेच मी तुम्हाला फक्त इथं सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा हे सर्व व्हिडिओ विद्यार्थ्यांनी मला पाठवले ते सर्व काही व्हिडिओ तुम्ही इथं बघू शकता. बहुतेक व्हिडिओ आपल्याकडे आलेले आहेत. वेगवेगळ्या सेंटरवरती कशा प्रकारची लापरवाही चालू आहे अशा प्रकारचे रोज व्हिडिओ पाठवत आहेत विद्यार्थी. परंतु यावरती आपल्याला एकच उपाय आहे, त्यासाठी आपण एक WhatsApp group बनवलेला आहे. जे पण आपली मागणी आहेत, जे आपण आपल्या व्यवस्थित मागण्या आहेत ते आपल्याला नोट करून घ्यायचे आहेत आणि एका सोबत आपल्याला cdcc bank भरतीचं जे ऑफिस आहे त्यांना संपर्क करून ते आपल्या मागण्या मांडायच्या आहेत. त्यासोबत ही जी ITI limited company आहे जी आपले पेपर घेत आहेत त्यांना संपर्क करून आपल्याला ह्या मागण्या मांडायच्या आहेत. आता काही विद्यार्थी असे देखील कमेंट्स करतील की उद्याचे पेपर होतील का?
तर आजचे लिपिकचे पेपर झालेले आहेत, म्हणजे उद्याचे देखील पेपर होतील. पुन्हा पेपर रिपीट घेण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत, परंतु रिपीट नाही झाले तर ज्यांचे पेपर होतील त्यांचं सिलेक्शन होऊन जाईल. तर तुमचं जर उद्या पेपर असेल तर नक्कीच तुम्ही पेपर द्या, ठीक आहे. तुमचं जे पण एक्झाम सेंटर असेल तिथे जाऊन तुम्ही पेपर देऊ शकता. आजच्या पेपरचे स्वरूप आपण जाणूनच घेणार आहोत आणि ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती शेवटी व्हिडिओच्या शेवटी आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, आता सर्वप्रथम आपण प्रश्न उत्तर बघत आहोत, कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते. तर बघा, एका विद्यार्थ्याने इथं पेपरचं स्वरूप पाठवलेलं आहे. यामध्ये बघा त्यांनी कोणकोणते प्रश्न पाठवलेले आहेत, कोणकोणते प्रश्न आले होते. RBI बँकवरती 2 प्रश्न होते, 2 ते 3 प्रश्न होते अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर बँकिंगची बँक कोणती अशा प्रकारचं इथं म्हटलेलं आहे, बँकिंगची बँक कोणती. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पहिले अर्थमंत्री कोण होते यावरती प्रश्न होता. RBI चे कोणकोणते नाही, म्हणजे एक टाईप RBI चे कोणकोणते यामध्ये सभासद किंवा काही आपल्याला ऑप्शन दिलेले असतील त्यापैकी कोणते नाही ते या टाईपचा प्रश्न होता. त्यानंतर गणितामध्ये जर म्हटलं तर सरासरीवरती 2-3 प्रश्न होते. रिझनिंगचा जर विचार केला तर रिझनिंग वरती नंबर सिरीज वरती प्रश्न होते. त्यानंतर इथं नंबर सिरीज वरती 3 ते 4 प्रश्न होते अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पेपर सोपा होता, ठीक आहे. आणि DCCच्या जे इतर पेपर आहेत जे की आपण 55 प्लस question paper collect केलेले आहेत त्यापेक्षाही लेवल खूप कमी होती अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. आणि एकदम इझी लेवलचा पेपर होता आणि बेसिक लेवलचा पेपर होता अशा प्रकारचं देखील सांगितलेलं आहे. आणि पेपरमध्ये 2-3 किंवा 1-2 प्रश्न चुकले होते असे देखील विद्यार्थ्यांनी कॉलवरती देखील सांगितलं होतं. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला इथं बघा काय दिलेलं आहे, स्वप्नील साबळे या टाईपचा एक प्रश्न होता, कोणत्या खेळाशी संबंधित आहे या टाईपचा प्रश्न होता. आणि याच्यामध्ये एका प्रश्नामध्ये जे देश आपल्याला विचारले होते ते देशाचे ऑप्शनच नव्हते, या टाईपचा काहीतरी प्रॉब्लेम होता I think इथं आपल्याला सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांनी, जे की तुम्ही इथं वाचू शकता, ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर पुढे बघा, हे जे कॉलेज आहे इथे आज जर म्हटलं तर मी जो दुपारी व्हिडिओ टाकलेला आहे इथे जर म्हटलं तर एक विद्यार्थी कानात जे मायक्रोफोन आहे आणि त्यासोबत मायक्रोफोन सोबत त्याच्या खिशामध्ये देखील मोबाईल होता, ठीक आहे. तो मोबाईल जो आहे त्यांनी बुटामध्ये ठेवला होता. तर हे जे प्रकरण घडलेलं आहे तर त्या सेंटरचा हा ऍड्रेस आहे. तर बघा, हे सेंटर म्हणजे हे जे कॉलेजचं नाव आहे तिथे हे एक्झाम सेंटर होतं. बाकीची सर्व माहिती इथे दिलेली आहे बघा, विद्यार्थ्यांनी पाठवलेली आहे. आणि हा व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे, सकाळी आपण दुपारी हा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, ठीक आहे. तर चला याच्यावरती सध्या आपण नंतर बोलूया, कोणकोणते प्रश्न आले होते ते जाणून घेऊया. बहुतेक प्रश्न इथं आलेले आहेत आपल्याकडे. बघा पुढे जर म्हटलं तर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्यांनी माहिती पाठवलेली आहेत. आता हे पहिल्या शिफ्टचे नाही आहेत, आज 2-3 शिफ्टमध्ये जेवढे पण पेपर झालेत तर त्यातील ज्यांचे पण पेपर होते त्यांनी हे प्रश्न मला पाठवलेले आहेत. तर बघा इथं URL चा आपल्याला फुल फॉर्म विचारला होता. त्यानंतर NEFT, ठीक आहे, याचा आपल्याला फुल फॉर्म विचारला होता. त्यानंतर बँकिंग ऍक्टचा आपल्याला रेग्युलेशन यावरती प्रश्न होता. ठीक आहे, बँकिंग ऍक्टचा रेग्युलेशन यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता. त्यानंतर पुढे जर विचार केला तर आपल्याला राज्य गव्हर्नमेंटवरती विचारलं होतं. बघा यामध्ये जर विचार केला तर आपल्याला पेट्रोल आणि डिझेलचे जे वाहने आहेत तर ते त्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर RBI वरती दोन प्रश्न होते, एक प्रश्न रेग्युलेशन वरती आणि ऍक्ट वरती अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. म्हणजे RBI चे जे दोन प्रश्न आले होते, एक रेग्युलेशन वरती प्रश्न होता आणि त्यासोबत एक ऍक्ट वरती प्रश्न विचारला गेला होता, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. पुढे जर म्हटलं तर इथं बघा मॅथ वरती म्हणजेच गणितावरती जर विचार केला तर आपल्याला नॉर्मल आपल्याला प्रश्न विचारले गेले होते. यामध्ये पर्सेंटेज म्हणा, ॲव्हरेज म्हणा, त्यानंतर जर म्हटलं तर सेलिंग प्राइस आणि त्यासोबत कॉस्ट प्राइस यावरती प्रश्न विचारले गेले होते. या टाईपचे प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला बघा सिम्बॉलवरती एक प्रश्न होता यामध्ये, आणि पुढे जर म्हटलं तर मराठीमध्ये म्हणी वाक्यप्रचार, त्यासोबत पुढे आपल्याला कवी यावरती सोपे प्रश्न होते. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर फर्स्ट म्हणजेच पहिले फायनान्स मिनिस्टर कोण याच्यावरती प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर इथं बघा संविधानावरती एक प्रश्न होता, या टाईपचा विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. जे पण विद्यार्थ्यांना आठवतं ते अशा प्रकारचं पाठवत असतात. तर या टाईपचे प्रश्न आले होते, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ही सर्व माहिती इथं बघू शकता, जाणून घेऊ शकता आजच्या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. तर चला पुढील आपण माहिती बघूया. प्रत्येक ही माहिती सेपरेट सेपरेट विद्यार्थ्यांनी पाठवलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, एकाच विद्यार्थ्यांनी माहिती पाठवलेली नाहीये, जवळपास 7 ते 8 विद्यार्थ्यांनी ही माहिती पाठवलेली आहे. ज्यांचे ज्या ज्या शिफ्टला प्रश्न विचारले होते त्यांनी ती ती माहिती इथं पाठवलेली आहे. बघा या देखील विद्यार्थ्यांनी इथं चंद्रपूर क्लर्कचा पेपर दिलेला आहे. एका विद्यार्थ्यांनी कालच्या शिपाई या पदाचे देखील प्रश्न पाठवलेले आहेत. ठीक आहे, तर पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे CRR. ठीक आहे, CRR चा फुल फॉर्म विचारला होता. त्यानंतर RBI चे कार्य विचारलं होतं, याच्या टाईपचा प्रश्न होता. नंतर पुढे बघा पुढे अजून कोणकोणते प्रश्न विचारले होते. विद्यार्थी याच टाईपचे टाईप करून प्रश्न पाठवत असतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. इथे पुढे जर म्हटलं तर अर्थमंत्री आणि गव्हर्नर असणारे याच्यावरती प्रश्न विचारला होता. अर्थमंत्री आणि गव्हर्नर वेगवेगळे प्रश्न असतील I think हे प्रश्न. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला जास्त काळ कोणी भाषण केले या टाईपचा प्रश्न होता, या टाईपचा. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर करंट रिलेटेड बँकिंग थोडं जास्त विचारलं होतं, म्हणजे करंट जे आपल्याला जेवढे पण बँकिंगच्या रिलेटेड आहेत ते प्रश्न विचारले होते. त्यानंतर इथं कोर बँकिंग वरती प्रश्न आला होता. ठीक आहे, त्यानंतर इथं बघा आपल्याला अतिपरिचय, ठीक आहे, यावरती आपल्याला मराठी अर्थ काय या टाईपचा प्रश्न विचारला होता. तर म्हणजे हा मराठीचा प्रश्न होता असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, चला पुढे बघा. पुढे जर म्हटलं तर काही विद्यार्थ्यांनी अमरावती या ठिकाणी जर म्हटलं तर मागणी केलेली या पेपरविषयी पुन्हा हे पेपर घेण्यात यावे, त्याच्या संदर्भात काही विद्यार्थ्यांनी आपल्याला फोटो वगैरे पाठवले होते. भरपूर विद्यार्थ्यांनी फोटो व्हिडिओज आतापर्यंत पाठवलेले आहेत. भरपूर म्हणजे एकदम बोगस कारभार चालू आहे सध्या DCC bank भरतीच्या पेपरचा, अतिशय बोगस म्हणजे खूपच बोगस. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा आपल्याला पुढील काही विद्यार्थ्यांनी दुसरे प्रश्न सेंड केलेले आहेत, हे सेपरेट दुसऱ्या विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवलेले आहेत. जसे जसे विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवलेले आहेत ते मी इथं एका चॅटिंगवरती फॉरवर्ड करून ते तुम्हाला इथं थोडक्यात माहितीबद्दल माहिती देत आहे.
तर बघा आपल्याला पुढील प्रश्न मग काय होता, आर चंपक लक्ष्मी कोण होत्या, ठीक आहे, या टाईपचा प्रश्न होता. हे आजचे प्रश्न आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर अनंत फंदी कोण आहे या टाईपचा प्रश्न होता. त्यानंतर इथं आपल्याला इथे विचारलेले ORCA, ठीक आहे, हा जो प्रोजेक्ट आहे तो कोणत्या देशाचा आहे अशा प्रकारचा प्रश्न होता. त्यानंतर कॅम्प्युटरवरती जर म्हटलं तर SSL याचा लॉंग फॉर्म आपल्याला विचारला होता, फुल फॉर्म विचारला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर OSL, ठीक आहे, OSI I think, ठीक आहे, तर याची मॉडेल लेअर किती असते याला ते आपल्याला विचारलं होतं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर डेज वरती प्रश्न होता, मराठी डेज, त्यानंतर इथं नेव्ही डेज I think, त्यानंतर ओझोन डे या टाईपचे प्रश्न विचारले होते. ठीक आहे, या टाईपचे प्रश्न विचारले होते. त्यानंतर पुढे बघा आपल्याला अजून कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले होते, भरपूर प्रश्न पाठवलेले आहेत, परंतु पेपरच एवढ्या टाइम जर लीक होत असतील किंवा वेगवेगळे विद्यार्थी कॉपी करत असतील, चांगली सिक्युरिटी वगैरे नाही, तर पेपरचं संपूर्ण स्वरूप जाणून घेण्यासाठी जो आपण व्हिडिओ बनवतो किंवा विद्यार्थ्यांना माहिती देतो ती सुद्धा व्यवस्थित सांगूशी वाटत नाही. बघा आजच्या देखील पेपरमध्ये बहुतेक ठिकाणी इथं घोळ झालेले आहेत मित्रांनो. यावरती आपण ग्रुप बनवलेला आहे, त्याच्यावरती आपण नक्कीच जास्तीत जास्त आपण मागणी आपण जी पण DCC bank आहे चंद्रपूरची तिथे आपण आपल्या ज्या पण मागण्या आहेत ते त्यांच्याकडे मागणार आहोत. त्यासाठी आपण जे पण कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते देखील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांनी तिथे संपर्क केला तर काही ना काही निर्णय नक्कीच व्यवस्थित घेतला जाईल. ठीक आहे, पुढे बघा सर्वात जास्त काळ असणारे जे वित्तमंत्री आहेत याच्यावरती प्रश्न होता, कोणते वित्तमंत्री RBI governor होते याच्यावरती देखील प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर SSCL हा पूर्ण प्रश्न इथं दुसऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेला असेल I think. ठीक आहे, इथं लॉंग फॉर्म विचारला होता. त्यानंतर इथं आपल्याला ALM याचा देखील लॉंग फॉर्म विचारला होता, हे बँकिंगच्या रिलेटेड आहे मित्रांनो. आणि वरती जर म्हटलं तर कॅम्प्युटरवरती हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर फुल फॉर्म मी बहुतेक ठिकाणी दिलेला आहे तुमच्यासाठी आपल्या नोट्समध्ये. तर नोट्स विषयी तुम्हाला माहिती दुसऱ्यामध्ये आपले जे पण बाकीचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये नोट्सबद्दल माहिती तुम्हाला भेटून जाईल. या व्हिडिओमध्ये आपण काही नोट्सबद्दल माहिती देणार नाहीये. त्यानंतर नंबर ऑफ युनेस्को आपल्याला इथं विचारलं होतं साईट आणि यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक इथे विचारला होता. ठीक आहे, पुढे आपल्याला मेन आर्किटेक्चर विचारलं होतं अयोध्या राम मंदिराचं मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर आपल्याला shekel is currency which country म्हणजे कोणत्या देशाची करन्सी आहे ते आपल्याला विचारलं होतं. त्यानंतर कॅपिटल ऑफ लक्षद्वीप यावरती प्रश्न विचारला होता, कॅपिटल विचारलं होतं मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आपल्याला मेन काहीतरी मेन पर्पस इथं आहे मित्रांनो, या टाईपचा काहीतरी प्रश्न होता, मेन पर्पस आपल्याला विचारलं होतं. त्यानंतर टी बिल, ठीक आहे, टी बिलचा आपल्याला लॉंग फॉर्म विचारलं होतं मित्रांनो. ठीक आहे, या टाईपचे प्रश्न आलेले आहेत आजच्या पेपरला. चला पुढे आपण जाणून घेऊया. आणि पेपर बेसिक लेवलचा होता, एकदम सोपे सोपे प्रश्न विचारले होते मित्रांनो.
पुढे आपल्याला जर म्हटलं तर आपल्याला WHO declare आपल्याला declare end of which pandemic recently या टाईपचा प्रश्न होता. आता यामध्ये कोणता टाईप आहे ते आपल्याला विचारलं असेल I think. ठीक आहे, रिसेंटली आपल्याला ते जे पण आहे ते विचारलं होतं, करंटच्या रिलेटेड हा प्रश्न होता. त्यानंतर इथं बघा which of the following RBI असेल, इथं स्पेलिंग थोडी चुकली, काय अडचण नाही. RBI crops या टाईपचा काहीतरी प्रश्न होता किंवा RAB crops या टाईपचा प्रश्न होता विद्यार्थ्यांनी पाठवल्याप्रमाणे. त्यानंतर पुढे बघा, पुढे जर विचार केला तर इथून खाली जे प्रश्न आहेत ते कालच एका विद्यार्थ्यांनी पाठवले होते, ज्याचे शिपाई या पदाचा पेपर होता आणि त्याचा लिपिक या पदाचा आज देखील पेपर होता. त्यांनी भरपूर माहिती इथं पाठवलेली आहे, ती देखील आपण इथं जाणून घेऊया. तर ठीक आहे, तर पुढे बघा आपल्याला मॅथवरती कशा टाईपचे प्रश्न आले होते, यामध्ये आपल्याला हे सोडवायचं होतं, याचं उत्तर आपल्याला सांगायचं होतं. त्यानंतर पुढे आपल्याला त्रिकोण दिले होते या टाईपचे आणि त्रिकोणांची एकूण आपल्याला एकूण यामध्ये किती त्रिकोण आहेत ते आपल्याला मोजायचे होते. ठीक आहे, या विद्यार्थ्यांनी काही प्रश्न आणि उत्तर देखील इथं पाठवलेले आहे, ते जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. या टाईपचे आपल्याला प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा आपल्याला अमिताभ बच्चन वरती देखील इथं प्रश्न आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर हे शिपाई पदाचे प्रश्न आहे, स्वर हे व्यंजन आहे या टाईपचे प्रश्न होते काहीतरी. पुढे जर विचार केला तर रॉबर्ट ओवेन यांना आपल्याला सहकारी चळवळीचे जनक मानले जाते या टाईपचा काहीतरी प्रश्न होता, तर नाव विचारलं असेल I think. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर कर्नाटकातील सहकार चळवळीचे जनक कोणाला मानले जायचे या टाईपचा काहीतरी प्रश्न होता. त्यानंतर अधिनियमावरती जर म्हटलं तर सहकारी संस्था कायदा याच्यावरती आपल्याला अधिनियमावरती प्रश्न आला होता आणि हे प्रश्न सर्व शिपाई पदभरती चंद्रपूर जी आहे DCC bank भरती तर याला हे प्रश्न विचारले होते. ठीक आहे, तर त्याच विद्यार्थ्यांनी आज देखील काही प्रश्न पाठवलेले आहेत, तर ते देखील आता आपण बघूया. यामध्ये जर विचार केला तर बघा खाली त्यांनी प्रश्न पाठवलेत. तर बघा पुढे अजून आपल्याला कोणते प्रश्न होते मग, तर यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला या विद्यार्थ्यांनी पाठवलेला आहे RTGS चा आपल्याला फुल फॉर्म विचारला होता, या टाईपचा एक प्रश्न होता. सोबत अजून खाली प्रश्न आहेत जे की या स्क्रीनमध्ये येत नाहीये, दिसत नाहीये, परंतु त्या विद्यार्थ्यांनी असा देखील प्रश्न पाठवलेला आहे, सगळ्यात मोठी सहकारी बँक कोणती? ठीक आहे, सहकारी बँक कोणती या टाईपचा प्रश्न विचारला होता. आणि अजून जर म्हटलं तर 52 पत्ती आणि 5 काहीतरी पाने या टाईपचा एक प्रश्न होता, मॅथवरती I think असायला पाहिजे तो प्रश्न. तर या टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते चंद्रपूर DCC bank भरतीमध्ये. तर हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी जे पाठवलेले आहेत ॲज it is मी तुम्हाला फक्त वाचून दाखवलेले आहेत, याचं काही स्पष्टीकरण वगैरे आपण घेतलेलं नाहीये. तुम्हाला फक्त थोडक्यात स्वरूप समजून आलेलं असेल, जेणेकरून पेपर देण्यासाठी जर तुमचा उद्या पेपर असेल तर त्याला थोडीफार मदत होऊ शकते. या टॉपिकचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर बहुतेक ठिकाणी कॉपी आपल्याला करताना दिसत आहे मित्रांनो, बहुतेक विद्यार्थ्यांवरती आता खूप मोठा अन्याय होत आहे, तर सर्वांना एकत्रित यावंच लागणार आहे मित्रांनो.
सर्वांना आपल्या ज्या मागण्या आहेत त्या बँकेपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे आहेत. त्यासाठी आपण WhatsApp group बनवला, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. जे पण आपल्याला पुढे पाऊल उचलायचं त्याच्याबद्दल सर्व अपडेट आणि बँकेने जे पण निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दल अपडेट आपल्याला त्या ग्रुपवरती दिले जातील. तर त्या हेतूने आपण ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. बाकी जे पण तुमचे प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बहुतेक ठिकाणी कॉपी किंवा सर्व्हर डाऊन किंवा सेटिंग ह्या प्रकारचे आता सध्याला DCC bank भरती चंद्रपूरमध्ये हे घोटाळे चालू आहेत. हे सर्व जे प्रकार आहे ITI कंपनीकडे ही जी एक्झामचा कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळेच I think झालेला असावं. आपली नगर जिल्ह्याची देखील आता लवकरच पेपर सुरू होणार आहे येत्या 15 ते 16 दिवसामध्ये. तर त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे सेपरेट कंपनीकडे आहे, ती एक्झाम व्यवस्थित होणार आहे. कारण आता जर म्हटलं तर आतापर्यंत ITI जर विचार केला तर भंडारा, त्यासोबतच सातारा, रत्नागिरी, ठाणे अशा इतर अनेक बँकेचे अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांचे पेपर घेतलेले आहेत. जास्त काय घोटाळे त्या बँकेचे किंवा त्या कंपनीच्या ऐकायला आलेले नाहीयेत. तर नगर बँकेचे सुद्धा पेपर जी वर्कवेल नावाची कंपनी ती घेणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे घोटाळे शक्यता त्या बँकेमध्ये आपल्याला बघण्यासाठी भेटणार नाहीयेत. त्यामुळे त्या बँकेसाठी जर तुम्ही अर्ज भरला असेल तर नक्कीच तुमची जी तयारी तुम्ही व्यवस्थित चालू ठेवा. येत्या काही दिवसामध्ये लगेच तुमचे पेपर होऊन जातील मित्रांनो. ठीक आहे, तर जे पण अपडेट असेल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिले जाईल. बाकी जर म्हटलं तर तुम्हाला सर्व माहिती आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये सेपरेट सेपरेट दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात क्वेश्चन आन्सर, मी तुम्हाला आन्सर तर दिलेले नाहीये, फक्त क्वेश्चन तुम्हाला इथं सांगितलेलं आहे आणि बाकी माहिती तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. सर्व अपडेट तुम्हाला तिथे भेटून जातील. पेपरचं स्वरूप तुम्हाला इथं समजून आलेलं आहे. काही विद्यार्थ्यांचा हा देखील प्रश्न येत होता की उद्या शिपाई पदाचा पेपर होईल का? ठीक आहे, तर उद्या शिपाई पदाचा पेपर कोणत्याही परिस्थितीत होणार नाहीये अशा प्रकारचं वेबसाईटला देखील अपडेट आलेलं आहे. आणि कालच मी तुम्हाला सांगितलं होतं एकाच दिवशी दोन पेपर कसे होणार, कारण लिपिक या पदाचा देखील उद्या पहिल्या दुसऱ्या शिफ्टला I think paper आहे आणि शिपाई पदाचा डायरेक्टली तिसऱ्या शिफ्टला पेपर कसा होऊ शकतो, कारण यामध्ये लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांसाठी काही विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. तो एकच विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जे पद आहेत त्यांचे पेपर कसे देऊ शकतो एकाच दिवशी. ठीक आहे, तर हा एक साधा कॉमन आपण जरी साधा आपण विचार केला तरी आपल्याला इथं समजून येऊ शकतं की एका दिवशी दोन्ही पदांचे पेपर घेतले जाऊ शकत नाही, कारण दोन्ही पदांसाठी जर विचार केला तर काही विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. त्या हेतूने पेपर जे आहेत आपलं जे बोलणं झालेलं आहे, ठीक आहे, आपण कंपनीला देखील कॉल केला होता, बँकेला देखील कॉल केला होता, त्यांच्या माहितीनुसार त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आता पुन्हा 4 ते 5 दिवसामध्ये नवीन वेळापत्रक जारी होईल. ठीक आहे, नवीन वेळापत्रक जारी होईल आणि हे वेळापत्रक जारी झाल्यानंतर तिथून पुढे आपले 7 ते 8 दिवसामध्ये पेपर होतील या टाईपचे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जेव्हा आपल्याला हे नवीन पेपर झालेले बघण्यासाठी भेटतील त्याचं जे एक्झाम सेंटर आहे ते वेगळं असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे एक्झाम सेंटर वेगळं असल्यामुळे तुमचं जवळचं एक्झाम सेंटर मिळेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. चंद्रपूर जिल्हा किंवा चंद्रपूरच्या जवळचे जे पण जिल्हे आहेत किंवा तुम्ही जो पण जिल्हा निवडला असेल, तुमचा जो पण ॲड्रेस असेल त्या जिल्ह्याच्या लगत किंवा जवळचा जो पण आपल्याला एक्झाम सेंटर असेल तो दिला जाईल अशा प्रकारचे देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
तर पुढे काय नक्की निर्णय होता त्याच्यावरती आपण सेपरेटली चर्चा करणार आहोत. त्यासाठी ग्रुपला जॉईन व्हा, तिथे सर्व अपडेट तुम्हाला दिले जातील. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.